शांत हो शांत हो हे बघ रडू नकस आता दुसरी बायको करशील ना तिला कर कि दागिन आव दुसरी केली म्हणून तरी मेली गेली माझी सगळी बायको गेली आता तो धावा आणि तिच्या डोक्याला शंपू लावा गार पाण्यान आंघोळ झाला लई गरमास होती तिला अरे आमचे बोलला काहीतरी काय पाहिजे ते बोल लाग तुला पावडर लाली आणो का ग आमचे तिरी भारी वाली आणू का ग तुला प्रभूची साडी आणू का किती रोड दुसरा बायकोसाठी ह्या अरे तुझी हाऊस आहे ना मानकी गाडी त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि तू खरच गेली का बर मला वाटत नाही

अरे मी माणसं कधी उठक्यात व्हाय याला कुठला अरे हे चार वाजक्यातलं काढ आणि धर बाबा धीर धर धीर धरू मी कुठवर बघा बघाल झाली माझी सख्ती दादा गेली माझी सख्ती बायकोठे सपनात येऊ नको आणि मला व्यावसे जाऊ नको मला चुरणीला लावू नको आणि भटकत राहू नको हावसे डायरेक्ट साहेब आवशे मी तर कोण तुला भेटणार नाही ग गावसे तुझ्या माग कोण येणार नाही ग हावसे आईची शपथ आता बस झालं लय झालं बघ अरे सारे लोक खोळंबले पोटात आग पडली बघ चहा नाही का नाष्टा नाही अरे असं काय करतोय दे बर का आम्हाला तिरडी अहो उचला ना लवकर कुणी मनाई केली आणि गेली माझी चक्री बाई दादा गेली माझी चक्री बाई ハハハハ